नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आई कुठे काय करतेने कमी कालावधीतच रसिकांच्या मनात घर केले. या मालिकेत कांचन देशमुखची भूमिका अभिनेत्री अर्चना पाटकर यांनी साकारली आहे. या भूमिकेतून त्यांना खूप लोकप्रियता मिळाली आहे. अभिनेत्री अर्चना पाटकर यांनी नाटक, चित्रपट आणि मालिका अशा तिन्ही माध्यमात आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. आत्मविश्वास, सून लाडकी सासरची, इनामिना डिका यासारख्या चित्रपटात त्या झळकल्या आहेत. तर आभास या मालिकेतही त्यांनी काम केले आहे. सुरुवातीला सहकलाकार म्हणून काम केल्यानंतर त्यांनी सून लाडकी सासरची या चित्रपटात सासूची भूमिका साकारली. अर्चना पाटकर यांच्या पर्सनल आयुष्याबद्दल सांगायचे झाले तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील हमरमळा हे त्यांचे सासर. महेंद्र पाटकर यांच्यासोबत त्यांचे लग्न झाले. तर मित्रांनो, आपण ज्येष्ठ अभिनेत्री अर्चना पाटकर यांच्या सुनेला पाहिले आहे का? त्यांची सून देखील मराठी सिनेमासृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. अर्चना पाटकर यांची सून देखील मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. अर्चना पाटकर यांचा मुलगा आदित्य पाटकर हा सहाय्यक दिग्दर्शक म्हणून कार्यरत आहे. तो हिंदी मालिकेसाठी काम करतो. डायरेक्टर ऑफ फोटोग्राफीचा दांडगा अनुभव त्याला आहे. आदित्यने अभिनेत्री हेमलता बानेसोबत विवाह केला आहे. हेमलता बानेला लहानपणापासूनच डान्सची विशेष आवड असल्याने इयत्ता सातवीत असताना मस्ताना हा स्टेज शो तिने केला. त्यानंतर तिने 400हून अधिक अल्बममधून काम केले आहे. त्यातील रेतीवाला नवरा पाहिजे या अल्बमला प्रेक्षकांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आम्ही सातपुते, इवलासा खोपा, नवरा माझा भवरा, चल धर पकड, कॅरी ऑन देशपांडे, मोहर, सत्य सावित्री आणि सत्यवान, लावू का लाथ, चिरगुट, साहेब यांसारख्या चित्रपटात ती झळकली आहे. आपल्या सासूप्रमाणेच ती मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ अभिनेत्री अर्चना पाटकर आवडतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.